नर्मदे हर. नर्मदे हर. तर सकाळी पूजा अर्चा करून आता आम्ही पुढचे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. इथे रात्री पाऊस झाला आहे आणि वातावरण असं एकदम शुद्ध आहे. आता पुन्हा जंगल लागणार आहे. नर्मदे हर. रात्री पाऊस झालेला आहे इथे. आता पुन्हा हे जंगल लागणार आहे. जंगलातून जायचं आहे आम्हाला. आमचे काही परिक्रमावासी पुढे चालतायत, तर मी त्यांच्या मागे चालतोय. रात्री खूप पाऊस झाला इथे, हे बघा. आता हे जंगलातनं जायचं आहे आम्हाला पुढे बडेल या गावी. नर्मदे हर. बघा आमचे मैया, भालेकर काका आणि राजू मामा कसे माझ्या मागं चालतायत. आणि ते म्हणजे एक वैशिष्ट्य म्हणजे रात्री खूप पाऊस झालेला आहे. तार कंपाऊंड केलेला आहे, अशी निशाणी आहे इथे. आणि आम्ही चाललोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. गणेश नर्मदे हर.
परिक्रमावासी चालताना ते घर आहे. आता थोडंसं गावाच्या जवळ आल्याने वाटतंय. नर्मदे हर. बडेल येथे आल्यानंतर असे जनावर सगळे बघायला मिळतात.
सकाळच्या वारी निघालेली शेत रानात.
सकाळी सकाळी चरण्यासाठी निघालेले आहे ते रानात.
चल बाळा, चल मैया.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबाजी, आपका नाम क्या?
भारत सिंह चौहान.
तर भारतसिंग चव्हाण म्हणून बाबाजी आहेत, त्यांनी आम्हाला चहा प्रसादीसाठी बोलवलं होतं सकाळी. नर्मदे हर, नर्मदे हर. नाना इकडे बघा. नर्मदे हर. हे आमचे नाना आहेत.
बाबा, कुठून आहेत तुम्ही?
आम्ही शिरेगाव आहे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, म्हणजे अहिल्यानगर आता सर.
तर परिक्रमेत कसं वाटतंय तुम्हाला?
अहो, परिक्रमेमध्ये फार आनंद आहे.
तुमची किती परिक्रमा आहे?
आता ही पहिलीच आहे, पण आमचे एक जोडीदार आहे सीतारामगिरी म्हणून, त्यांनी पहिली केलेली आहे, आता दुसरी त्यांची चालू आहे. त्यांच्याबरोबर आम्ही आलो. त्यांना माहिती आहे थोडे थोडे आश्रम कुठं आहे, काय आहे, आणि रोड सुद्धा माहिती आहेत, कच्चे रस्ते, पायवाटा माहिती.
जंगलात कसा अनुभव येतोय?
जंगलामध्ये आनंद वाटतो, अगदी पाहावंसं वाटतं, रुखावंसं वाटतं, थांबावंसं वाटतं, आनंद वाटतो.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
ए हर. तर बघा, आम्ही आता जंगलातून परत जंगल लागलंय, जंगलातनं चाललोय. हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
जंगलामध्ये फार आनंद वाटतो. आता पाऊस झाला रात्री, पण आम्ही आश्रमात थांबेल होतो. रात्री पाऊस झाला, नर्मदे मैयानी कृपा केली, पाऊस रात्री आला आरामाच्या ठिकाणी. असं आहे ते, म्हणजे नर्मदा मैया आहे आपल्या पाठीमागं, कोणी आलं तरी काही अडचण नाही.
नर्मदे हर.
हा आनंद म्हणजे फार वेगळा आहे.
अभंग गात चालत आहेत.
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसी करी, दावी रूप मज गोपी पारम.
नर्मदे हर. तर पाऊस आल्यामुळे कपडे भिजलेले होते, त्यामुळे ह्याच आश्रमात विश्रांतीसाठी थांबलोय. नर्मदे हर.